खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बांधकाम कामगार योजनेतील 40 लाभार्थ्यांना संसार सेट वाटप. शिवसेना भुदरगड तालुक्याच्या वतीनं उपक्रम. शिवसेना भुदरगड तालुक्याच्या वतीनं कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील 40 बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना संसार सेटचं वाटप करण्यात आलं.
यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाचर्डे ग्रामपंचायतच्या सरपंच शोभा पाटील या होत्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख अविनाश शिंदे, तालुका प्रमुख कृष्णा डाकरे, तालुका संघटक बचराम गुरव, लाभार्थी चेअरमन नामदेव पाटील, दत्तात्रय कांबळे, अक्काताई बांदिगिरे, रचना पाटील, रंजना पाटील, सुधीर पाटील, बळीराम पाटील, जयसिंग कांबळे, दगडू कांबळे, श्रीपती पाटील, नामदेव पाटील, विष्णू पाटील यांच्यासह अनेक लाभार्थी उपस्थित होते. शिवसेना सोशल मीडिया प्रमुख धनश्री पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.